नमस्कार. Palus मध्ये मारुती नाना चव्हाणांच्या घरी आपण आलेलो आहोत.
नमस्ते सर.
तर व्हरायट्यांचं वारं बदलायला लागलेलं आहे, कारण जुन्या व्हरायट्या बऱ्यापैकी ताप द्यायला आहेत नाना.
हं.
काय वाटतं तुम्हाला? आणि हे तुमचा फ्लेमचा प्लॉट आहे आणि ही फ्लेम कोणत्या रुस्टॉकवर भरलेली आहे?
ह्याच्यात आत्ता बेंगलोरवर आहे आणि काय थोडंसं ट्रायल झाडं आपली सॉल्ट क्रिक आणि पोल्सनवर आहे.
हा हा अच्छा, ट्रायलसाठी किती झाडं?
ट्रायलसाठी अगदी पाच चार पाच झाडं आहेत त्याची
चार पाच झाडं साल्ट क्रीक आणि चार पाच झाडं पोल्सनवर आहेत.
पोल्सन.
अच्छा. आणि
तर हं.
पण तुम्हाला व्हरायटी बद्दल आता हे किती वर्ष आहे ह्या फ्लेमचं?
हे आत्ता पहिलंच पीक आहे, पहिलंच पीक आहे.
फ्लेमचं पहिलं पीक आहे.
ही सहा ऑक्टोबरचं कटिंग आहे.
हा हा
आज आपण तारीख आहे चार एक दोन हजार चोवीस चोवीस तर आजच्या तारखेला ह्याला अठ्ठ्याऐंशीवा दिवस आहे आणि आणखी एक सहा सात किंवा दहा तारखेपर्यंत म्हणजे साधारणपणे पंच्याण्णव दिवसाला हार्वेस्टिंग चालू होईल.
चार जानेवारी दोन हजार तेवीस. हा, चोवीस चोवीस अठ्ठ्याऐंशी. हा हा हम्म हम्म चालू होईल. हा हा
तर हे पंच्याऐंशी दिवसाला हार्वेस्टिंग सर ह्या व्हरायटीचं की ह्याला फ्लॉवरिंगमध्ये पाऊस होता, गळ कूज काहीच झालं नाही.
तरी कूज नाही आहे.
पुन्हा आम्हाला गळीसाठी काम प्रयत्न करावा लागला तरी पण पाहिजे तेवढी गळ मिळाली नाही.
हा हा करावं लागलं. हा हम्म हम्म हम्म
आम्हाला जवळजवळ दोन वेळा थिनिंग पाडावं लागलं लागलं
थिनिंग पाडावं लागलं. आणि तुम्ही माल पण लोड पण भरपूर कमी केलेला आहे. मी प्रत्येक बोधावरून बघतोय तुम्ही लोड खूप कमी केलेला आहे आणि घडाची साईज अशी एवढीच ठेवलेली आहे, युनिफॉर्म केलेला आहे, त्यामुळे फुगवण पण चांगली आहे आणि कलर पण सगळा चांगला येतोय अठ्ठ्याऐंशी दिवसाला.
कमी केला आहे नाही, युनिफॉर्मलिटी केलेली आहे.
म्हणजे पाच ते सहा दिवसाला जवळपास आणखी सहा सात दिवसानंतर म्हणजे जास्तीत जास्त एक आठवड्यामध्ये साधारणतः ना एक ऐंशी ते नव्वद टक्के हार्वेस्टिंग होईल one time.
हम्म One time harvesting होईल, ऐंशी ते नव्वद टक्के होईल,
ऐंशी ते नव्वद टक्के वन टाइम हार्वेस्टिंग होणं म्हणजे एवढी चांगली गोष्ट आहे. आणि लोड मॅनेजमेंट म्हणजे पाहिजे तेवढेच घट ठेवणे आणि आणि पाहिजे तेवढे मनी आणि घडाचा आकार, यामुळं हे खूप चांगलं साध्य होतं.
पाहिजे तेवढेच मनी. तर इथं हा बंच आहे का, ह्या बंचमध्ये साधारणपणे ही एक पासष्ट ते सत्तर मण्याचा बंच आहे.
हो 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 पासष्ट ते सत्तर.
हा युनिफॉर्मलिटी साधारण सत्तर मण्याचा बंच आहे.
हो हो हो
झाडावर आम्ही मोजून पंचवीसच घट ठेवलेत, अपवादात्मक एका दुसरा कमी जास्ती.
पंचवीसच गट ठेवलेले आहेत. बरोबर. आणि विशेष म्हणजे हा तुम्ही सिंगल ओलांडा केलेला आहे नाना, सिंगल ओलांडा.
पहिलं वर्ष आहे, सिंगल वलांडा केला आहे
आता ह्या सिंगल ओलांडा म्हणजे हा वायच आहे आणि वायला टी केलेला आहे आणि सरळ एक इकडे एक ओलांडा केलेला आहे.
तिकड
म्हणजे ड्रीपच्या तारेवर म्हणजे बाइंडिंग तारेवर तुम्ही बाइंडिंग तारेवर ओलांडा केलेला आहे.
व हा वरच्या ड्रिप वलांडा केला.
तर याच्यामध्ये एच केला असता आणि तर काय झालं असता आणि तुम्ही सिंगल ओलांडा का केला?
सिंगल वलांडा करण्याच्या मागे सर ही आपण चार ते पाच वर्षापासून ह्याचा एक डिझाईन तयार करायला लागलो होतो ह्या व्हरायटीसाठी.
बरोबर. हा हा हा
आणि ही व्हरायटी बाबा ह्याचं ड्रॉबॅक काय आहे आणि ह्या ड्रॉबॅकमध्ये आपल्याला कशा पद्धतीनं मग डिझाईन करावं लागेल.
बरोबर. ओके.
मग आम्ही असा विचार करून केला की ह्या व्हरायटीला भुरीचा जास्त प्रादुर्भाव राहतो आणि भुरी ही जर गर्दी झाली तर भुरी भुरी येते.
भुरी भुरीचा जास्त प्रादुर्भाव आहे. ओके. हा, तर जास्त वाढते.
म्हणून आम्ही ह्याचं अंतर आठ केलं स्टँडर्ड आणि दोन झाडांच्या मधलं अंतर पाच केलं.
बरोबर बरोबर. आठ बाय पाच. हा,
एच केला तर गर्दी वाढेल आणि भुरीत प्रचंडपणे मोठं नुकसान होऊ शकतं.
नुकसान होईल.
म्हणून आम्ही
म्हणजे आता जो फवारणी तुम्ही करता, म्हणजे प्रत्येक घडाला फवारणी लागते दोन्ही बाजूनी, दोन्ही बाजूनी.
हम्म
आणि सगळ्यात महत्वाचं, भुरी जर असेल तर नाना मग हे भुरी मण्याच्या टोकाला येते का देठाला येते?
मॅक्झिमम मध्ये पण काही ठिकाणी भुरी आहे, काही देठाच्या साईडला पण काही ठिकाणी आहे.
हा, आणि हा, म्हणजे देठापर्यंत औषध जाणं गरजेचं आहे, यासाठी तुम्ही हे डिझाईन केलेलं आहे.
गरजेचं आहे, डिझाईन केलेलं आहे.
खूपच छान नाना, खूपच छान.
डिझाईन. आणि ह्याचा एक फायदा की मधला ओलांड्यामुळे आणि वरची पानं कमी करून जवळजवळ सत्तर टक्के सूर्यप्रकाश सूर्यप्रकाश हा जमिनीवर पडत नाही, तीस टक्केच वर राहतोय.
सत्तर टक्के सूर्यप्रकाश वर राहतो, वर राहतो, वर राहतो.
तर सत्तर टक्के सूर्यप्रकाशाला इथं भुरीचा प्रादुर्भाव कमी राहतोय.
हा हा बरोबर बरोबर
आणि ह्या प्रादुर्भावासाठी आपण मधला एकच वलांडा, ती बी वलांड्यात वलांडा घुसू द्यायचा नाही, असं ह्याचं डिझाईन तयार केलं.
बरोबर. हा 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 बरोबर.
आणि ह्या व्हरायटीला एवढ्या अंतरामुळं मला एक लक्षात आलं काम करताना की ह्याला कुठेही सर दावणीचा प्रादुर्भाव.
दावणीचा प्रादुर्भाव नाहीये.
आणि दुसरी गोष्ट, मला ह्याच्यात फ्लेमला थ्रिप्सचा एवढ्या दिवसात मी व्हरायटी बऱ्याच आता आपल्याकडे ज्योती आहे, एस एस एन आहे, आपली कृष्णा आहे, सुपर आहे.
बरोबर. ग हा हा एस एस एन आहे. हम्म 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 हो.
तर ह्या सगळ्या व्हरायटींचा अभ्यास करताना फ्लॉवरिंगमध्ये थ्रिप्स असेल किंवा नंतरचा थ्रिप्स, आणि चालू वर्षी जॅसिड आणि थ्रिप्सचा मोठ्या प्रमाणावर मधल्यावर अटॅक होता सगळ्याच विभागात द्राक्षाच्या.
हा हा मोठ्या प्रमाणावर प्रादुर्भाव झाला, सगळ्याच विभागात होता. बरोबर.
परंतु मला ह्या प्लॉटवर शेजारी माझा आठ फुटावर ज्योतीचा प्लॉट आहे, त्याला मात्र थ्रिप्सचं औषध मारावं लागलं, पण ह्याला थ्रिप्सचं औषध मारावं लागलं नाही.
मारावं लागलं. हा हा बरोबर बरोबर.
हा अभ्यासाचा विषय आहे, म्हणजे मी ठाम सांगू शकत नाही की ह्याच्यावर थ्रिप्स येत नाही, पण माझा अनुभव आहे की बाजूला कृष्णा आहे आठ फुटावर, ह्या बाजूला ज्योती आहे, पण ह्याच्यात पांढरं झाड आहे मिक्स.
नाही. हा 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 बरोबर. ज्योती आहे. हो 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 हो
म्हणजे आपण एक ट्रायलला काय व्हाईट व्हरायटीची दोन झाडं आहेत, एक नवीन ब्लॅक मधली एक व्हरायटी डेव्हलप केली आहे त्याची झाडं आहेत.
हो हो
तर त्याच्यावर मला फ्लॉवरिंगमध्ये थ्रिप्स दिसला, परंतु ह्या फ्लेमच्या एकाही बाराशे झाडाच्या झाडावर मला थ्रिप्स झाल्यानंतर दिसला नाही.
बरोबर बरोबर. थ्रिप दिसला नाही. हा हा हा
म्हणजे ह्याचा आमच्या ऋषी अग्रोच्या टीमनं सुद्धा ह्याच्यावर इतकं काम केलं की ह्याला थ्रिप्स आहे का बघा, तर ह्या टीमला सुद्धा थ्रिप्स दिसला नाही सर.
बरोबर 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 बरोबर. हा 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 हा
त्यामुळं एक गोष्ट नक्की आहे की सेकिंग पेस्टचा प्रादुर्भाव कमी राहतो. तुम्ही पानावर कुठेही जॅसिड
बरोबर.
बरोबर, नाही नाही आहे.
थ्रिप्सनं आणि एकदम कमी कीटकनाशक आणि कमी पीजीआर,
हो हो. म्हणजे ह्याच्यामध्ये रेसिड्यू सुद्धा कमी झाले, म्हणजे ग्राहकाला खाण्यासाठी सुद्धा सेफ द्राक्ष, सुरक्षित द्राक्ष मिळाले.
रेसिड्यू साहजिकच कमी आहे. सेफ सेफ हा सुरक्षित.
बरोबर बरोबर.
ही इतकी सुंदर आता माझ्याकडे गेली चार दिवस बरेच एक्सपोर्टर, बरेच लोकलचं काम करणारे व्यापारी, तर मला एक गोष्ट सांगायची आहे की ती प्रचंड डिमांड आहे, मागणी आहे बाजारात, एक टेस्टमुळे ह्याला डिमांड आहे.
हा हा. बरोबर बरोबर. बरोबर बरोबर. टेस्टमुळे डिमांड आहे, बरोबर.
आणि आम्ही लोड आणि सगळ्यात महत्वाचा फ्लेमचा जो कलर आहे, जो आता आपण इम्पोर्टेड व्हरायटी आहे त्या, तो रेड कलर ब्लॅकिश मध्ये कलर जाऊन दिलेला नाही.
हम्म. बरोबर बरोबर. हा हा हा.
ही एकदम आपण परफेक्ट इकडं काम केलेलं आहे.
बरोबर बरोबर. हे एकदम लाल, परफेक्ट लाल कलर. हो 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 हो.
ही एवढा आता अठरा एम एम साईज आहे. आम्ही साईजला सुद्धा बऱ्याच तज्ज्ञांचं मत आलं की साईज अठराला प्लस नेऊ नका, टेस्टमध्ये फरक पडेल, म्हणून आम्ही स्टँडर्ड सतरा अठरा प्लस पर्यंतच मनी नेलेला.
होय. हा हा. हा हा हा. बरोबर. ठेवलेलं आहे, त्याच्यापेक्षा वाढव वाढवलेली नाही.
आणि ही बंचिंगची साईज आपण मेंटेन केल्या, कलर पण एकदम रॅडियस आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
हा फ्लेमचा कलर कलर काय बऱ्याच लोकांचं मत झालं की ही व्हरायटी फ्लेम नसून तुम्ही इम्पोर्टेड कुठली तरी व्हरायटी आहे, सगळ्यांचं मत आलं.
येत नाही एवढा. अच्छा, वा वा वा, छान, अभिनंदन.
परंतु हा ठामपणे मी सांगतो की ही फ्लेम आहे, खाल्ल्यानंतर सगळ्यांच्या लक्षात येईल.
सगळ्या लक्षात येईल. हो हो.
हा, पण मला काय सांगायची गरज आहे, चुकीचं आहे.
आणि दुसरी एक गोष्ट मला याच्यामध्ये जाणवली ना ना की फ्लेमच्या मी मागा नाशिकमध्ये बघतो किंवा बा इतर प्रत्येक विभागात बघतो, तर जास्तीत जास्त ही व्हरायटी नाशिकमध्ये आज जास्त आढळते. Sangli आणि सोलापूर, पुणे या ठिकाणी कमी आहे.
कमी कमी.
तर फ्लेमचा सगळ्यात मोठा एक म्हणजे त्यातला एक निगेटिव्ह पॉइंट असा आहे की याची बेरी अटॅचमेंट खूप कमी आहे. परंतु तुमच्या या स्ट्रक्चरमुळे आहे का तुमच्या प्रॅक्टिसमुळे आहे, बेरी अटॅचमेंट तुमची खूप चांगली झालेली आहे. हे पहा, हे पहा, ही बेरी अटॅचमेंट खूप चांगली झालेली आहे. मग ह्या सिंगल वलांडा केला आणि सगळे घड ओपन आहेत, गर्दीत नाहीत, याचा आणि बेरी अटॅचमेंटचा काही परिणाम असू शकतो का?
हम्म नाही, ह्याचा बेरे अटॅचमेंटला सर चांगला प्रश्न विचारला की बेरे अटॅचमेंट हा विषय असा आहे की इथं ह्याला सगळ्यात आम्ही फिटोल अनालिसिस इतक्या वेळोवेळी केलेत, पानदेठ तपासणी केले आणि त्यात न्यूट्रिशनल मॅनेजमेंट केलेले आहे.
हा हा हा. पुढे या. हम्म हम्म. अच्छा, पानदेठ परीक्षण करून न्यूट्रिएंट मॅनेजमेंट. हा हा हा.
आम्ही पहिल्या टप्प्यातली काय अन्नद्रव्य कशी द्यायची आणि सुरुवातीपासून आम्ही ह्याला काडी मऊ पडेपर्यंत, पाणी फिरेपर्यंत आम्ही त्याला काडी हलून दिली नाही, म्हणजे ग्रीनरीच ठेवली, मॅच्युअर होऊन दिली नाही.
बरोबर बरोबर. हा हा. मॅच्युअर होऊ दिली नाही. बरोबर बरोबर.
हा एक त्यातला भाग आहे.
ओके.
आणि दुसरं की ह्याचं पीजीआर जी काम केलेलं आहे ती पीजीआर जर तुम्ही व्यवस्थापन चांगलं केलं तर ह्याला टोटल आम्ही दहा ग्रॅमचा एक जी एचा स्प्रे आहे आणि आमच्या कंपनीचं सिल्मोर आम्ही पाचशे मिली पर एकर दिलंय.
हम्म हम्म. बरोबर बरोबर बरोबर. हा. अच्छा, सिलमोर मध्ये काय आहे ना, काय काय प्रोडक्ट आहे ते?
सिल्मोर म्हणजे वॉटर बेस्ड स्टेरॉइड आहे.
वॉटर बेस्ड स्टेरॉइड आहे.
हा, त्यांना आम्ही कलर यासाठी शरदमध्ये वापरतो, ह्याच्यात सुद्धा कलर येण्यासाठी त्याचा वापर केला, ह्याला इथरेलचा वापर केलेला नाही.
ओके, ते वापरलेलं.
ह्या कलरला कलर आहे, कलर आलेला आहे.
अच्छा, बिना इथरेलचा हा कलर एकसारखा कलर आहे. ओके ओके. हा हा
पुन्हा आम्ही नंतर त्याला एक लॉंगर आहे, बघूया जरा लॉंगरचा काय फरक पडतोय का, म्हणून आमचं सील लॉंगर आमच्या ऋषी ॲग्रोचं दिलं, पाच ग्रॅम जी ए दिला त्याला सेकंड.
हा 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 हा. अच्छा.
आणि एक ग्रॅम जी म्हणजे दहा पीपीएम हा आपण फ्लॉवरिंगला गळ होण्यासाठी दिला होता दिला होता.
हम्म. गळ होण्यासाठी दिला. बरोबर बरोबर.
असा टोटल सोळा ग्रॅम जी ए दिलेला आहे है ना.
अच्छा, हा हा. एक ग्रॅम फ्लावरिंग मध्ये दिला गळ होण्यासाठी आणि त्याच्यानंतर दहा ग्रॅम दहा ग्रॅम सेटिंगला दिला आणि त्याच्यानंतर
दहा दहा ग्रॅम दिला सेटिंगचा, हा म्हणजे तुरी साईज म्हणजे साधारण चार एम एम ला.
अच्छा चार एम एम ला आणि त्याच्यानंतर
त्याच्यानंतरचा एक साधारणपणे आठ एम एम ला पाच ग्रॅम जी आणि लॉंगर दिलं.
ओके.
असा पीजीआर दिला, एकदम पीजीआरचा कमी वापर केला आहे.
हो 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 हो.
आणि ह्याला बेरी अटॅचमेंट आहे की नाही ही पण चांगली मिळाल्या.
हा. बरोबर
आणि सगळ्यात महत्वाचं कलर येण्यासाठी आम्ही ह्याला आमचं सिलमोर, आम्ही सर आमची एक प्रॅक्टिस आहे ब्लॅकला किंवा वाळवा भागात वापरते की सिलमोर मऊ सॉफ्टिंगला आम्ही परवा एक पाचशे मिली सिलमोर दिला आणि त्याला एक पाच ग्रॅम जी ए दिला सॉफ्टिंगला.
बरोबर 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 बरोबर. ओके, छान.
ह्याचं कारण का तर आम्हाला अनुभव आहे आणि त्याचा कलरचा एक बेनिफिट झालाय की हा कलर रॅडिश ठेवणे, हा कलर पुढे जाऊन दिला नाही, जाऊन दिलेला नाही.
हा हा. हम्म हम्म. हा हा. हो हो. म्हणजे पुढं ब्लॅकला जात नाहीये. हा हा हा.
आणि जो मनी हिरवट आहे किंवा हिरवा होता तो आता पुन्हा रॅडिश कलर मध्ये चालायला निघाला.
हो हो हो. चाल जायला लागलेलं आहे.
त्यामुळे कलर सगळ्यात महत्वाचा रॅडिश कलर आणि एकसारखा कलर राहण्यासाठी एकदम येण्यासाठी हे एक वापर केला.
बरोबर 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 बरोबर. छान.
आणखी एक गोष्ट की ह्याच्यात पाणी व्यवस्थापन ह्या व्हरायटीला एवढं महत्वाचं आहे.
हा हा हा.
त्या पाणी व्यवस्थापनात जर चूक झाली तरी सुद्धा तुमचा कलर आणि साईजवर परिणाम होऊ शकतो, ते पण महत्वाचं आहे.
परिणाम होतो. हो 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 हो.
आणि ह्याच्यात एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी सर की आम्ही पानं पाठीमागली, माल मऊ पडल्यानंतर काढले, पूर्ण घड उन्हात आणला, त्याच्यामुळं अँथोसायनिन कलर सेगमेंटला सगळ्यात सूर्यप्रकाश जर मण्यावर पडला तर भुरीचा भुरीचा प्रादुर्भाव नाही आणि प्लस तुम्हाला सूर्यप्रकाश डायरेक्ट मण्यावर पडला तर ह्याला सनबर्निंग काय उकड्या येत नाही पीजीआर कमी असल्यामुळं.
काढलेले आहेत. मोकळा आहे. हो हो. हा. सूर्यप्रकाश, बरोबर. हो हो. आणि हवा. हा हा. बरोबर. येत नाहीये. बरोबर बरोबर बरोबर.
तर इथं कलर सेगमेंटला कलर सूर्यप्रकाशाने अँथो पिगमेंटेशनला अँथोसायनिन डेव्हलपमेंटला फार चांगला फायदा होतो.
पिगमेंटेशनला, हा. बरोबर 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 बरोबर.
तर हा फायदा आपण ही प्रत्येक गोष्ट किंवा पानं ठेवण, घडांची संख्या ह्या ह्याची ही सगळा आपण डेव्हलप केलेला आहे किंवा विचारपूर्वक काम केलेलं आहे.
हम्म हम्म. हो हो. हा. हो हो.
आमची एक कामाची पद्धत की आम्ही ज्या वेळेला ही केलं म्हणजे आमचा आता दैवार पडले इकडे रे
बरोबर बरोबर. हो हो. हा, द दव पडतंय. हो हो.
दव पडली तर आम्ही काम करायची पद्धत की सकाळी दव पडल्या किंवा फ्लॉवरिंगमध्ये पाऊस पडला किंवा दव पडत होती, दोन दिवस फ्लॉवरिंगमध्ये पाऊस होता आठ नोव्हेंबर नऊ नोव्हेंबरचा, तर त्या स्टेजला फ्लॉवरिंग होतं.
हा हा. हो हो. हा हा हा. बरोबर बरोबर. हो. हो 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 हो. हो.
तर त्यावेळेला आम्ही एक आमची मिटिंग घेत होतो की नऊ शिवाय आम्ही सकाळी औषध मारलं नाही, रात्री पाऊस पडलाय, दव पडल्या, रात्रीचा आणा मारा असं काय केलं नाही आणि करत पण नाही आमच्या सगळ्या प्लॉटमध्ये.
हा हा हा. अच्छा, हा हा. ओके. बरोबर बरोबर.
आमची एक पद्धत आहे की आमचा प्लॉट फिरायचा, त्या प्लॉटला औषधाची गरज आहे का आणि मगच तिथं स्प्रेइंग युनिट पाठवतो, स्प्रे करतो.
हम्म हम्म. हम्म हम्म. हा.
अन्यथा उगाचच रात्रीचं झाडाय जावा फ्लॉवरिंग किंवा रात्रीचं औषध मारा, पाटेचं मारा, असं काय नाही.
हम्म हम्म हम्म. हम्म हम्म हम्म.
एक सिस्टीमनं आम्ही काम करतोय.
बरोबर.
जी परदेशात काय पद्धत आहे की बाबांनो मोठं जी ग्रेप वाईन आहे, वाईन यार्ड आहेत किंवा मोठे फार्म आहेत द्राक्षाचे, तिथं सकाळी कुठला प्रॉब्लेम असेल किंवा बघून मग तिथं स्प्रेचं नियोजन केलं जातं.
मोठे मोठे. हम्म हम्म.
उगाचच आज द्याच आहे म्हणून दिलं जात नाही.
बरोबर. नाही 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 हो.
ही मेथड आम्ही परदेशातले, आम्ही बाहेरच्या देशातले बघितल्यामुळे तुम्ही पण बघितलंय. त्या मिटिंग घेऊन मग बाबा ह्या प्लॉटला आज ह्याची गरज आहे, शेकिंग ची गरज आहे किंवा दावणी आहे, एखादा स्पॉट दिसला म्हणून लगी मारण्यात काय हे नाही, त्याचा पुढे उद्या क्लायमेट आहे का, आज दिवसभर त्याचं क्लायमेट आहे का, ह्याचा सगळा मिटिंग झाल्यानंतर क्लायमेट नाही ना एखादा स्पॉट आला घाबरून औषध मारायचं नाही, असं नियोजन आम्ही सगळ्या प्लॉटमध्ये करतो.
बरोबर बरोबर. हम्म हम्म. बरोबर बरोबर. हा हा. बरोबर बरोबर. बरोबर. हम्म हम्म हम्म.
परंतु ह्या फ्लेममध्ये आम्ही तंतोतंत तसंच केलेलं आहे.
ओके.
उगाच बागायतदारांना माझा ह्या मार्फत एन डी पाटील सरांच्या साक्षीने एक संदेश द्यायचा आहे की तुम्ही उगाच पाऊस पडला लगेच आणून संध्याकाळी औषध मारा, पहाटेचं मारा, दैवार झाडा, उगाच असं विनाकारण वेस्ट व्यर्थ कष्ट करू नका.
हो हो. हम्म. हम्म हम्म हम्म. व्यर्थ करू नका.
हा, सिस्टीमनं काम करा. द्राक्ष बागायतदारी फार सोपे आहे.
बरोबर.
आपण अतिरिक्त काहीतरी चुकीचं केल्यामुळं सगळ्यात महत्त्वाचं पीजार कमी दिला, त्यामुळं ही आज साईज, टेस्ट, कलर सगळा खर्च कमी, त्यामुळं द्राक्ष शेतीला आमचा टोटली खर्च कमी आहे.
हम्म हम्म. आणि कलर. हम्म हम्म. हो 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 हो.
आणि आता ह्याचा भाव आता काय मी आज सांगू शकत नाही, परंतु माझ्या माहितीप्रमाणे चांगला भाव मिळेल अशा अपेक्षा आहे त्या.
हम्म हम्म. हो हो हो.
आणि ॲव्हरेज झाडावर साधारणपणे बारा किलो आहे.
हम्म हम्म हम्म.
साधारणपणे एक एकर सात ते आठ गुंठ दहा गुंठ प्लॉट आहे आणि ह्याच्यात एक तेरा ते चौदा टन माल अपेक्षित आहे.
हम्म. ओके.
परंतु हा दर नक्की शंभर रुपये किलोच्या प्लस प्लस जाणार आहे, पुढेच जाणार आहे.
शंभर रुपये किलोच्याही प्लसच जाणार आहे, नक्कीच जाणार आहे, नक्कीच जाणार आहे.
मला ह्या आजच्या ह्या यूट्यूबमधनं एन डी पाटील सरांच्या साक्षीनं मी एक मोह आवरला नाही म्हणून सरांना म्हणलं की बाबा आपण एक व्हिडिओ करूया.
म्हणून <laughs> एक व्हिडिओ करू एक. धन्यवाद नाना, तुम्ही जे मोलाचं मार्गदर्शन केलं आणि नवीन पद्धती, सिंगल ओलांडा पद्धती आणि त्यातून आपण व्हरायट्या बदलण्याची गरज आहे.
हा,
ज्या व्हरायट्या आज गेल्या पाच सात वर्ष आठ वर्षापासून शेतकऱ्यांना फार मातीत घालत आलेल्या व्हरायटी आहेत, याच्यामध्ये बदल करणं गरजेचं आहे. कमी खर्चाच्या, कमी पी जी आर नको असलेल्या, जी ए नको असलेल्या आणि हमखास चांगला भाव मिळणाऱ्या आणि पावसात न कुजणाऱ्या अशा व्हरायटी जर आल्या आणि हे गोड मणी द्राक्ष अगदी खावेसे वाटणारे आहेत, ते खाल्ल्यानंतर द्राक्षाचं गिराईक नक्कीच वाढेल. तर ऋषी ॲग्रो तर्फे नानांचं, ऋषी ॲग्रो परिवाराचं, मारुती नाना चव्हाण, ऋषी चव्हाण यांचं मी खूप खूप अभिनंदन करतो. धन्यवाद.
आणखी सगळ्यात महत्वाचं की आज ह्या द्राक्षाला क्रंचीनेस, टेस्ट, ममिफिकेशन आणि सगळ्यात महत्वाचं आजच्या तारखेला जी मी सांगितलं, आज तारीख आहे चार एक दोन हजार चोवीस, बागेचा दिवस अठ्ठ्याऐंशीवा.
वा, छान. तेच खाऊन पाहिलं मी आता.
परंतु आमच्यात आज सकाळी प्रचंड दव होती, परवा दव होती, रात्री एक हलकासा पाऊस झालाय, पान भिजण्या इतपत.
हो हो. पाऊस झाला रहा. हा हा हो.
तर इथं क्रॅकिंग हा विषय ह्या व्हरायटीला होत नाही.
क्रॅकिंग मध्ये नाहीच आहे, नाहीच आहे, नाहीच आहे.
तर तयार झाल्यानंतर जी क्रॅकिंग समस्या भेडसावती इतर व्हरायटीना, माझा तर एक संदेश आहे की सर माझं एक ऑब्झर्वेशन आहे, मी ही व्हरायटी करण्यामागे आता मी आणखी सहा एकर प्लांटेशन करायला लागलोय.
बरोबर. हम्म हम्म हम्म
ह्यातनं एक मी असा संदेश देतो, आणखी मी आता एस एस एन तोडायला लागलोय.
कोणती व्हरायटी तोडून करायला लागले तुम्ही? कटाळले?
कटाळलोय म्हणजे सर, एक तर कॅनल कडेला आहे, गळकुजीचा संघर्ष आणि माल घालवताना त्याचा भाव किती भारी क्वालिटी करतोय तरी सुद्धा तो दीडशे रुपये चार किलो.
<laughs> हा हा हम्म हम्म नाही मिळत. हम्म हम्म हम्म
आणि आज याला सकाळीच मी सांगत नाही नाव व्यापाऱ्यांचं, आज सकाळीच मला ह्याचा दीडशे रुपये किलोनं भाव द्यायला तयार झालेले आहेत.
हा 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 तयार आहेत. हम्म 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 हम्म
आणि चार किलो दीडशे रुपये आणि ही एक किलो दीडशे रुपये.
एक एक किलो दीडशे रुपये.
आणि ही खायला टेस्टी व्हरायटी आहे.
हो, प्रश्न खातोयच ना मी.
मी मुंबई मार्केटला ही आम्ही एक सर्वे करून त्याचा ही व्हरायटी लोकांच्या पुढे नेऊन बघितली मागल्या वर्षी आणि चालू वर्षी पण काही ठिकाणी बघितलं.
हा हा हो. हम्म हम्म
माझं एक रिडिंग आहे की येणाऱ्या पाच वर्षात फ्लेमची द्राक्ष मार्केटमधनं संपल्याशिवाय दुसऱ्या द्राक्षाचा सौदा होणार नाही असा माझा एक अंदाज आहे.
वा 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 वा, छान छान छान.
कारण तेवढी टेस्ट आहे, लोकांना आता टेस्ट पाहिजे आणि लाल द्राक्षाबद्दल एक भारतीय ग्राहकाचं आकर्षण झालेलं आहे.
टेस्ट पाहिजे. आकर्षण झालेलं आहे.
त्यामुळं माझं एक विनंती आहे, मोठ्या प्रमाणावर राहू दे, परंतु तुम्ही प्रत्येक बागायतदारानं आपल्याकडे एक एकर दोन एकर पर्यंत फ्लेम सारखी व्हरायटी अर्लीला ठेवा.
हम्म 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 ठेवा.
आणि भविष्यात नोव्हेंबर डिसेंबर जानेवारी थंडीच्या कालावधीत पांढऱ्या द्राक्षाला आंबटपणा असतो, कस्टमर लांब चाललाय.
हा बरोबर.
माझी विनंती आहे बागायतदारांना की तुम्ही नोव्हेंबर डिसेंबर जानेवारी ह्या थंडीच्या कालावधीत तुम्ही फ्लेम सारखी कलर व्हरायटी द्या, टेस्टी व्हरायटी द्या.
कलर व्हरायटी.
आणि फेब्रुवारी मार्च एप्रिलला पांढरी द्राक्ष द्या, तिथं गोडी असती.
मग कलर मध्ये मग नाना कृष्णा, सरिता, ज्योती किंवा जम्बो, नानासाहेब पर्पल ह्या काळ्या व्हरायट्या कराव्यात का?
नाही, त्या पण व्हरायटी गरजेच्या आहेत. त्या कलरला मागणी आहे काळ्या कलरच्या द्राक्षाला पण.
आहे, पण ते क्रॅकिंगचा शेवटी प्रॉब्लेम आहेच.
हा थोडासा अर्लीला घेऊ नका, कारण ती बी क्रॅकिंग आहे.
हा हा हा
आपण लोकांनी एक छाटणीचं सर, आता तुम्ही एक Maharashtra तलं जबाबदार तज्ज्ञ द्राक्ष तज्ज्ञ आहे, मी पण तुमच्या बरोबरीनं तज्ज्ञ तज्ज्ञ असं मी म्हणणं बरं नाही.
खूप चांगले तज्ज्ञ, म्हणजे खूप चांगले तज्ज्ञ आणि तुमचा सल्ला द्राक्ष बागायतदारांना नेहमीच फायद्याचाच ठरतो. त्यामुळे तुम्ही एक चांगलेच तज्ज्ञ आहात.
माझा एक असा संदेश आणखी एक द्यायचा आहे की तुम्ही ह्या ज्या पांढऱ्या इलॉंगेटेड व्हरायटी आहेत ह्या लवकर छाटणी घेऊ नका, पंधरा ऑक्टोबर नंतर घ्या.
घ्या, बरोबर.
त्याच्या अगोदर घेतलं तर ही गळकूज आणि क्रॅकिंग समस्या भेडसवते तयार मालाच्या.
क्रॅकिंग समस्या आहे. बरोबर बरोबर.
तुम्ही रेडग्लो, क्रिम्सन, फ्लेम ह्या व्हरायटी तुम्ही अर्ली कटिंगला घ्या की जेणेकरून गळकूज आणि क्रॅकिंगची समस्या नाही.
नाही, बरोबर.
थंडीच्या कालावधीत ह्या व्हरायटी टेस्टी लागते, टेस्ट लागतात, कस्टमर आपल्याकडं आकर्षित होईल.
टेस्टी लागतात, खूप टेस्टी लागतात. बरोबर बरोबर
आणि पांढऱ्या द्राक्षाची छाटणी पंधरा ऑक्टोबर नंतर घ्या, म्हणजे तो माल फेब्रुवारी मार्च एप्रिल महिन्यात येईल. आणि नंतर तुम्ही मे महिन्यात सुद्धा रेड द्राक्षाची मे जून जुलैमध्ये ह्या व्हरायटींचं मार्केटिंग करायला रेड ग्लोब सारखं किपिंग क्वालिटी जास्त असणारा पाऊस जरी आज एन डी पाटील सर आम्ही बेंगलोरमध्ये होतो जुलै महिन्यात, हां तीन जुलैला आम्ही बेंगलोरमध्ये होतो, तर त्या तिथं आम्ही जायच्या अगोदर दीडशे मिलीमीटर पाऊस पडला होता,
बरोबर बरोबर. जुलै महिने एक दोन तीन जुलैला. हम्म. हा हा दीडशे मिलीमीटर त्या रात्री पडला होता आणि त्याच्या अगोदर पाच दिवस असे पाचशे मिलीमीटर पाऊस पडला होता.
पडला पाऊस पडला होता, म्हणजे टोटल साडेसहाशे मिलीमीटर पाऊस पडला होता.
हा हा हा
जुलैची तारखा पण तुम्हाला आम्ही सांगितलं, आम्ही तिथं पाच सहा जण गेलो होतो चिकबेळापूरला आणि हार्वेस्टिंग चालू होतं.
चिकबेल्लापूरला. हो, एक क्रॅकिंग नाही आहे.
एवढा पाऊस पडून एकही मनी क्रॅकिंग नव्हता, कुठेही मनी फुटून फंगस धरलेला मनी नव्हता.
बरोबर. ननी मनी नव्हता. बरोबर.
सांगण्याचं एक तात्पर्य आहे की तुम्ही अशा नैसर्गिक बदलत्या वातावरणात तुम्ही ह्या व्हरायटींच्याकडे गेला, भारतीय द्राक्षाची बाजारपेठ किंवा जगाच्या बाजारपेठेला आपण भारत चांगली द्राक्ष देऊन पुन्हा द्राक्ष इंडस्ट्री ज्या मरगळ आलेली आहे त्याला जिवंतपणा आणायचं काम सर आपल्याला करायचं आहे.
देऊन देऊ शकतो नक्कीच, करावंच लागणार आहे.
आणि बागायतदारांनी पण खचून जाऊ नका. तुम्हाला आम्ही लोक एन डी पाटील सर असतील, मी असतील, अजून काय चांगली काम करणारी बरेच तज्ज्ञ मंडळी आहेत, ह्यांच्या माध्यमातून आपल्याला ही द्राक्ष शेती पुन्हा टिकवायची आणि वाढवायची आहे.
अजून भरपूर असतील. हा हा टिकवायची आहे आणि वाढवायची आहे, वाढवायची आहे.
भारतातल्या द्राक्षाची जर डिमांड बघितली तर आज चार लाख एकर बाग आहे.
हम्म
भारतातल्या लोकसंख्येचा जर विचार केला तर आपल्या भारतात कमीत कमी आठ लाख एकर द्राक्षाची बाग असली पाहिजे. फक्त अडचण एकच आहे की हंगाम वाईज व्हरायटी तुम्ही चॉईस करा आणि तसाच तुम्ही लागणी करा आणि तशाच छाटण्या करा.
व्हरायटी. बरोबर बरोबर.
उगाच दिसत्यात द्राक्ष म्हणून लांबडी द्राक्ष तुम्ही आगाप छाटणी ऑगस्ट सप्टेंबरला घेऊ नका. हा
म्हणजे लांबड्या द्राक्षे हे पंधरा फेब्रुवारी या पुढे आले पाहिजे.
पाय आली पाहिजे तोपर्यंत आणलं तर त्याला गोडी नाही, टेस्ट नाही.
हा हा नाही नाही बरोबर बरोबर.
आज तुम्हाला एक गोष्ट मी सांगेन की आज आम्ही आमच्यातल्या ह्या ब्रिक्स मीटरनं आम्ही चेक करतो रोज डेली.
हो हो हो
आज ही एवढी तयार दिसते रेड कलर, ह्याची ब्रिक्स आहे तेरा.
तेरा.
आता सर तुम्ही तेरा ब्रिक्स आहे, आता Bagayatdar मंडळी आले त्यातला एक जण इकडे या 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 एक दोघं या,
हा हा एक जण या इकडे. कुठून आले आपण शेतकरी बंधू? कोणतरी या एक जण.
सोलापूरची जायची.
सोलापूरचे. मगाशी पण एक सोलापूरची टीम येऊन गेली ना.
हा ही सोलापूरची टीम आहे.
हा हा हा
जवळजवळ सर एक हजार लोकांनी प्लॉटला व्हिजिट दिल्या आजपर्यंत.
व्हिजिट दिलेली आहे. बरोबर बरोबर.
आमच्याकडे आता आम्ही ती नोंद घेतो.
हा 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 हा
हो का, आता ही तेरा ब्रिक्सची द्राक्ष आहेत आणि ही खाऊन बघा तुम्ही, टेस्ट नाही या, या की खाऊन तिकडं कॅमेराकडे बघून घ्या, ही धरा, ही घ्या, खाऊन बघा.
हं हं खाऊन बघा. हम्म खाऊन बघा कसं लागतंय बघा. हा कसं लागतंय सांगा.
टेस्ट तेरा ब्रिक्स आहे आत्ता ह्या ह्या मण्यांची.
पण ऍसिडिटी नाही आहे.
तिकडं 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 तोंड करा.
तिकडे बघा, तिकडे बघा. कशी लागते?
खूप चांगलं.
खूप चांगली लागते ना? छान छान छान.
म्हणजे ह्या द्राक्षाचा तेरा ब्रिक्स म्हणजे जर तुम्ही पांढरी द्राक्ष जर खायची झाली तर त्याला अठरा ते वीस ब्रिक्स असायला लागते तेव्हा गोड लागते.
गोड लागते. हो,
ही द्राक्ष तेरा ब्रिक्सला इतकी टेस्टी लागते, म्हणजे डायबिटीस वाल्याला तेरा ब्रिक्सनं होत नाही.
गोड लागतात, टेस्टी लागतात आणि एक काहीच होत नाही.
आणि सगळ्यांना एक माझं विनंती आहे की तुम्ही फ्लेम सीडलेस गुगलवर टाका, तुम्हाला ह्याच्यातलं सगळं मेडिकली जे गुण आहेत, त्वचा रोगावर असेल, तुमच्या हृदय विकारावर असेल, तुम्हाला कॅन्सरवर अँथोसायनिन सगळ्यात जास्त पर्सेंटेज फ्लेम व्हरायटीत आहे.
हम्म हम्म हा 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 बरोबर. फ्लेम व्हरायटीमध्ये.
तुम्ही आम्ही सांगण्यापेक्षा गुगलवर तुम्ही फ्लेम सीडलेस ही टाका, तुम्हाला सगळं त्याच्यात देऊ मिळेल तुम्हाला फ्लेमचा औषधी गुण.
बरोबर.
म्हणून माझी विनंती आहे की भारताची बाजारपेठ तीस टक्के रेड द्राक्षाची मागणी आहे आज, परंतु एक टक्का पण रेड द्राक्ष नाही.
एक टक्का सुद्धा नाही आहेत.
आपल्याला अजून रेड द्राक्षाला स्कोप आहे, त्यामुळे रेडकडं थोडंसं डायव्हर्शन व्हावं म्हणून आम्ही एक आत्ता हा यूट्यूब तयार करतो आणि मी सगळ्यांना धन्यवाद देतो. मी मारुती चव्हाण, ऋषी ॲग्रो इंडस्ट्रीज, Palus, जिल्हा Sangli. माझा फोन नंबर नव्याण्णव पंच्याहत्तर झिरो बत्तीस एकशे एकोणऐंशी.
नाव सांगा.
आज आमच्या ह्या प्लॉटला एन डी पाटील सरांनी भेट दिली. त्यांनी काय मोलाचं दुसरी, मला वाटते दुसरी तिसरी त्यांची व्हिजिट आहे आणि त्यांचंसुद्धा मार्गदर्शन आम्हाला मिळालं वेळोवेळी आणि त्या मार्गदर्शनाबद्दल मी एन डी पाटील सरांचं सुद्धा आभार मानतो.
नमस्कार.
आणि सर, तुमचा असाच लोभ आणि प्रेम कायमचा जसा सगळ्या बागायतदारांच्यावर आहे तसा आमच्या ऋषी ॲग्रो आणि आमच्या ह्या प्लॉटवर राहावा अशी मी सरांना एक आदरपूर्वक विनंती करतो आणि थांबतो.
कायमचा राहील. <laughs> राहील सगळ्यावर. नक्कीच.
जय हिंद, जय Maharashtra.
जय Maharashtra.